हरी मुखे म्हणा. जास्त पाऊस पडतोय. क्वालिटी अनालिस्ट आहे मी,
एकदम खतरनाक फुटला यार. साबुदाणा वडे खाणार आहे. मस्त पाऊस पडतोय बाहेर. चल माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आज आहे आषाढी एकादशी आणि आम्ही झालो मी झालो तयार. क्षितिजाची अजून आंघोळ बाकी आहे.
कारण ती स्पेशल आहे.
तिला उशीरच लागतो नेहमीच.
नाही, आज माझी मोठी आंघोळ म्हणजे केस वगैरे धुवून उपवास आहे ना म्हणून. बाकी मी तयारच आहे तशी.
अगं तू कुठे चालली? कॅमेरा तुझा.
पण मंदिरात जाणार होत आज,
तर आजचा प्लॅन आहे आषाढी एकादशीमुळे मंदिरात जायचं, तिथे प्रे करायचं, छान एकदम नमस्कार करायचा, दर्शन घ्यायचं.
नमस्कार करायचा, दर्शन घ्यायचं आणि बस, that's it. Not special, just पूजा घरात पण बस.
हो, आज म्हणजे सगळ्यात मोठी एकादशी असते, which is Ashadhi.
दोन असतात,
कार्तिकी नंतर हीच असते ना?
आषाढीनंतर कार्तिकीच असते.
हां, सॉरी, आषाढी सगळ्यात मोठी, मग कार्तिकी असं म्हणतात. तर मग आम्ही जाणार आहोत विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. सो तुम्हाला पण आम्ही घेऊन जाऊ. So stay tuned guys, let's see how this day goes with Kshitija and Sameer. Bye.
शास्त्र उभारी बाह्य सदा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
तर दिवसाची सुरुवात चहाने, बाकी काही असो नसो पण चहा तरी पाहिजेच.
आपलाच पार्सलवाला आहे.
कोणतरी पार्सलवाला आलाय.
सो ही आमची शांत सकाळ आहे. त्यात आज आषाढी एकादशी आहे. माझे काही फ्रेंड्स येणार होते घरी जेवायला, म्हणून मी खूप सारा साबुदाणा भिजवलेला, पण काही मेडिकल इमर्जन्सीमुळे ते येऊ शकत नाही आहेत. सो आता माहिती नाही आम्ही ह्याचं काही प्लॅन करू दुसरं बनवायचं. We are going to take Aarti in the morning.
तर आत्ताच चहा गाळत असताना तुम्ही बघितलं की काहीतरी आमच्याकडे पार्सलची बेल वाजलेली. And we both are denying that this is our parcel. म्हणजे क्षितिजा म्हणते तिचं नाही, मी म्हणतोय माझं नाही. तर बघूयात कोणाचं पार्सल.
पण नाव कोणाचं आहे?
नाव सगळ्या पार्सलवर माझंच असतं मित्रांनो, सगळे अकाउंट्स माझेच आहेत.
By default.
And it's mine.
Party द्यायची, पार्टी द्यायची आता
लगेच पार्टी का
द्यायला नको.
हे ते
काय आहे?
ते नाही का मी मागवलेलं की
ओ, आता उन्हाळा गेल्यावर.
हा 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 मस्त चहा.
खरंच छान आहे.
खूप दिवसांनी चहा पितो आम्ही.
हम्म.
असंच केलं पाहिजे आपण, थोडा गॅप देऊन.
हां, मग तो टेस्टी पण लागतो.
हो, नाही तर मग रोज रोज पिऊन ते मला ते कडवट वाटायला लागलं.
तेच तेच म्हणून मी हां. सो मी पण रेडी झाले आज स्पेशल उपवासामुळे आणि मंदिरात जायचं म्हणून साडी घातली आहे आणि असं चाललं आहे. आज खूप वेळ होता म्हणून हेअर स्पा केला आहे घरीच, म्हणून खूप वेळ घालवला त्यात. ठीक आहे, पण I think ते छान सेट होतील थोड्या वेळाने, होपफुली. <laughs>
जस्ट नाव व्लॉग चालू असतानाच मी आत्ता बघितलं की तुला बोललो बघ, रात्री माझा फोन पडला होता गाडीवरनं.
हां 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 फुटलाय.
डिझाईन. <laughs>
समीरचा फोन पडलाय गाडीवर ना आणि
मी गाडी चालवत होतो आणि अचानक खिशातनं पडला, कारण ते खिसे जरा खाली होते.
मस्त फुटला यार, पण छान डिझाईन आली.
पण <laughs> आत्ता जस्ट नाव मी बघितला हा व्हिडिओ चालू असताना, एकदम खतरनाक फुटला यार.
हा ना, पण छान दिसतोय.
तरी फोनला काही नाही झालंय,
ऑलरेडी तो झालेच आहे, तो ऑलरेडी व्हेंटिलेटरवर आहे.
पण मग तरी पण चाललंय, व्यवस्थित चाललंय. हा आमच्या लग्नाचा फोटो,
<laughs> ठीक आहे.
पण मस्त फुटलाय. <laughs>
हा ना, छान डिझाईन आली त्याला.
तर this is the artist and the art. खूप छान रांगोळी काढली आहे,
Okay, done and dusted.
मस्त, खूप सुंदर काढलीस.
असं वाटतंय ना, पण म्हणजे आज रविवार आहे आणि आज एकादशी पण आहे, तर मग असं स्पेशल फील होतं, असं काहीतरी सण असल्यासारखं वाटतं खूप दिवसांनी. सो हे आहे फिनिशिंग. रांगोळी काढल्यानंतर बाजूचं क्लीन केलं की मग ते जरा उठावदार दिसते.
So guys, we got ready, Ashadhi Ekadashi ready. तर आता आम्ही पूजा करू, मग बघूयात. माझं पोट, जाऊ दे, पोटाबद्दल जास्त कमेंट्स नाही करू शकत मी, ते लवकरच कमी होणार आहे.
ठीक आहे,
काय ग?
चलो पूजा करून घेऊ पटकन.
वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा धनधान्य.
हो संध्या चंद्र. तर उपवासामुळे आम्ही आज स्पेशली आमच्याकडे गेस्ट येणार होते म्हणून खिचडी बनवायसाठी साबुदाणा भिजवलेला. आणि गेस्ट येणार तर नाही आहे, ते जे माझे फ्रेंड्स येणार होते ते कॅन्सल झाले येणं त्यांचं. पण आता जो इतका सारा साबुदाणा भिजवला आहे त्यामुळे आता आम्ही खिचडी बनवतो आहे. आणि युजली आम्ही खात नाही, पण ठीक आहे, कधीतरी छान वाटतं खिचडी पण खायला. सो तर बनवतो आहे. आणि आणखी एक गोष्ट, तुम्ही साबुदाणा, आमच्याकडे ना साबुदाण्याच्या खिचडीला साबुदाण्याची खिचडी किंवा खिचडी म्हणतात. तर माझे काही फ्रेंड्स आहे जे की महा म्हणजे महाराष्ट्रातलेच आहे, पण दुसरे कुठले तरी आहे, तर ते लोक उसळ म्हणतात ह्याला, उसळ. तर तुमच्याकडे पण असं काही म्हणतात का साबुदाण्याच्या खिचडीला? म्हणत असतील तर सांगा आम्हाला पण, मग आम्ही पण म्हणू उसळ. सो मिरची मिरच्या तळल्यात काही उपवासासाठी. सो बघू आता how's our our day will go.
तुपात बनवते का?
नाही.
तुपात बनवायची होती, हलवायची ती तू देते सोडून आणि त्याच्यावर आता झाकण ठेव.
टाकू थोडं. थांब, तूप टाकते मी तुला.
नको, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नो.
आता टाकू दे थोडं थोडं टाकू दे.
अगं सोनू, एक ते त्या गॅसवर ठेवलं आणि मला इकडे उभं राहून तिकडे बनवायचं. तर अशा प्रकारे आपण लगेच, तर खिचडी आमची होत आलेली आहे. स्टार्ट जरी तिने केले असेल तरी एंड मी करतोय.
आई नजर चेहरे लगा.
मस्त झाली सोनू, खूप भूक लागली. आणि उपवासाचा सगळ्यात मोठा आनंद म्हणजे खिचडी खाणं. वा वा. तर अशा प्रकारे आमची खिचडी झालेली आहे. तर खिचडी इथे तयार झालेली आहे. मस्त खिचडी झाली आहे. तर
Yes. So this is how we are celebrating our
Ashadhi Ekadashi आणि खूप छान खिचडी झाली क्षितिज, मस्त,
Hmm.
एक नंबर, मजा आली. खूप भूक लागली होती.
I'll show you this.
तर आमचं सगळं आवरलंय आणि आता मी मस्त रिलॅक्स बसलोय. असेच व्हिडिओज.
मंदिरात जायचं आहे आम्हाला, पण खूप पाऊस पडतोय, खूप जास्त पाऊस.
हम्म, पण हां, खूप पाऊस आहे, मी दाखवते तुम्हाला. पण खूप छान वाटतंय माहिती आहे. असं सुट्टीच्या दिवशी पाऊस पडतो ना, आपण अं, म्हणजे ड्युटीला असताना आपल्याला रिअलाईज नाही होत की बाहेर पाऊस पडतोय. मग ते पडत पण असेल तरी लक्ष जात नाही. पण असं घरी असताना आहा हा, मी दाखवते. सो येस, खूप जास्त पाऊस पडतोय, खूप भारी वाटतंय, रिलॅक्स एकदम. समीर बसलेत मस्त काम करत त्यांचं काहीतरी.
काम नाही, एडिटिंग करतोय, काम करतोय का?
हा, तेच कामच आहे ना ते, पार्ट टाइम जॉब आहे समीरचा. ते केल्याशिवाय जेवण नाही मिळत.
खरंच गाईज,
<laughs>
Kshitij one from the many, म्हणजे खूप सारे पार्सल येतात आणि ते नेमके आज पण एक आलेलं आहे.
अरे हे काय आहे? मी नाही ऑर्डर केलंय.
ये तुम ही हो.
समीर कासार, it's you.
Sameer कासारचं काहीच नाही आहे. समीर कासारचं मिंत्राचं काय आहे? मिंत्राचा काहीच संबंध नाही माझा आणि मिंत्राचा.
ओ, हे मी ऑर्डर कॅन्सल केलं होतं यार.
मगाशी क्षितिजाचं एक आलं आणि
ओ येस येस येस, आठवलं मला. Co-ord set it is.
हां,
हो, हा शर्ट आहे.
guys, if you want a haul video of Kshitija's dresses
Then you can comment,
then please comments.
then I take efforts, otherwise fine. छान आहे पण हा कपडा छान आलाय.
हो का?
हम्म, टोकियो टॉकीजचा आहे.
तू कॅन्सल केलं होतं म्हणते?
हम्म?
कॅन्सल केलं होतंस का?
नाही नाही, ते पहिले कॅन्सल केलेलं मी. ते एक ब्लॅक टॉप होता एक माझा, मला वाटलं तो आहे. हे माझ्याकडनं रागाच्या भरात ऑर्डर केलं गेलंय.
तर
त्या दिवशी हे बाहेर गेलेले आणि मला सुचत नव्हतं. मला ना एकटीला असं थोडंसं ही उशी दिसते तर असं एकटीला थोडंसं कंटाळा येतो मला घरात. एकटी नाही राहू शकत मी, म्हणजे मला बोलायला कोणीतरी लागतं कंटिन्यू. आणि मग हे नसले ना की मला खूप त्रास होतो. मग मला राग आला, असं चिडचिड झाली थोडी, आणि मग मी रागा रागात कपडे ऑर्डर केले.
छान केलं ना.
खूपच क्यूट आहे यार. हा तर स्पेशलवाला, हा घेण्यासाठी मी बाकीचे ऑर्डर केलेत. हा तर मँगोचा आहे तो. हा खूप महाग आहे, I know, पण ठीक आहे, मला हवा होता तो.
हा हा दाखवला होता मला, भारी.
हम्म. हा मोठा आलाय का? नाही, एक्स्ट्रा स्मॉलच आहे.
एक्सेसच आहे.
हां, लुक्स मोठा ना थोडा माझ्या, होऊन जाईल पण कदाचित.
हा ना, स्लीव्ज तसे आहेत ते ना त्याचे, म्हणून.
हां,
हा पण खूप सुंदर आहे.
छान आहे, खूपच सुंदर आहे यार. हा ॲक्च्युली मी माझ्या एका ते डाग आहे यार थोडासा.
दाखव.
मग काय, रिटर्न कर, रिटर्न कर कारण
हा ना, इथे पण डाग वाटतायत का?
हम्म आहेत हा थोडेसे असं मळाल्यासारखं.
ना. हा,
Let's see, मग कदाचित आपण रिटर्न पण करू शकतो हा. तर पाऊस आल्यामुळे आम्ही इथे जरा थांबलो होतो आणि हा पण आमच्यासोबत थांबलेला इथे.
स्मार्ट होता तो.
स्मार्ट होता हो. आणि आम्ही थोडा बाजार पण केलेला आहे आणि अजून थोडे फ्रूट्स वगैरे आणायला जायची इच्छा आहे, तर आम्ही आता जाऊयात फ्रूट्स आणायला.
आम्ही आता जाऊयात, आम्ही आता जाणार आहोत.
<laughs> आम्ही आता जाणार आहोत.
समीर काय?
बायकोला बसण्यासाठी म्हटलं डायरेक्ट सीट असं वर करून एकदम व्यवस्थित कोरडं करतो मी. पाऊस आता थांबलाय थोडा, तर मग जाण्यासाठी म्हटलं नको चुकीची सीट ओली व्हायला, <laughs>
<laughs>
म्हणून सीट पुसून घेतलं. <laughs>
ठीक आहे, चलो. पाऊस थांबलाय, बरं झालं लवकर थांबला.
मी जस्ट गाडी लावायला गेलो होतो तर ही लगेच तिकडे घुसली या दुकानात. हे दुकान आहे तिथं.
माझं फेवरेट दुकान आहे स्ट्रीट्स ऑफ युरोपचं. इथे खूप छान ज्वेलरी मिळते.
आणि आता आम्ही आलेलो आहोत स्ट्रीट ऑफ युरोपला कॉफी पिण्यासाठी फक्त, पण माहीत नाही आता हिची जर इच्छा झालीच तर काय करू शकतो ना आपण.
फ्रेंच फ्राईज खाऊ शकतो.
आपल्या बायकोसमोर आपण काय करू शकतो? कोणाचं काही चालतं का बायकांसमोर?
तुमचं चालतं ना, तुमचं सगळं ह्यांचंच चालतं, मी फक्त सोबत चालते. तर आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर आम्ही तुळस लावतोय आणि तुळशीची रोपं आम्ही घेऊन आलोय. तर हे चाललंय प्रिपरेशन, समीरचं काम चाललंय, मातीला भुसभुशीत करताय आणि मी बसले बघत, मी निरीक्षण करते. मी ते
निरीक्षण नाही, परीक्षण करते.
<laughs> तेच म्हणणार ते ते क्वालिटी अनालिसिस करतात ना. बाकी काम कसं चाललंय यावरती आपलं तीक्ष्ण नजर आहे.
मला
कशासाठी प्यायला?
याच्यावर टाकायला
ओके, हां.
परीक्षक बघितले का?
आता पाणी आण म्हटल्यानंतर मला काय वाटेल, प्यायला हवंय ना, त्याच्यावरती टाकायला थोडी.
सो तुम्ही पण अशी एखादी तुळस लावा आणि मग आता जर ही तुळस म्हणजे जगेल नो डाऊट, पण मग असं लक्षात राहील ना नेक्स्ट एकादशीला की अरे हिचा फर्स्ट बर्थडे, मग गिफ्ट, मग गिफ्ट म्हणून एक आणखी एक काहीतरी पार्टनर आणायचा मग त्याला. लोकांना समजायला हवं समीर काय चाललंय नक्की माझ्या आयुष्यात. एवढा मोठा star with my two hundred followers.
तर अशा प्रकारे आपण तुळशीचं वृक्षारोपण केलेलं आहे. ही माती
झाडू आणू का? इथे मागे कपडा आहे तो. So this is our cute तुळस. थांबा मी दाखवते. देह जड झाला आता मला. ही झाडांना नवीन फ्रेंड, ती म्हणजे तुळस.
बरं झालं लावली.
आम्हाला खूप दिवसाची म्हणजे होती आमच्याकडे, पण आम्ही मध्ये गावाला गेलेलो आणि मग पाणीच नव्हतं टाकायला, तर बिचारी जरा, अहो ते ना इतके फ्रजाईल आहे झाडं, तुम्ही असं केलं की ते मरून जातात, तुटून जातात, खूप फ्रजाईल आहेत ते.
तर मित्रांनो, उपवास स्पेशल मस्त पैकी साबुदाणे वडे माझ्या वाईफने केलेले आहेत.
वाईफ नाही,
<laughs>
वाईफ नाही गेली.
ते पण एवढी सुंदर मुलगी मस्त वडे करते.
काय सुंदर मुलगा.
सो आता मस्त आपण आज उपवास आज एक आषाढी एकादशीचा ठेवावा लागतो, म्हणजे आपल्याला सोडता येत नाही, उद्या सकाळी सोडणार तो. तर मग आता आपण मस्त साबु म्हणजे साबुदाणा वडे माझे फेवरेट आहे, तर आम्ही खाणार आहे आता मस्तपैकी, क्षितिजा आणि मी.
ती छोटी कढई कुठे हो आपली? धुतली का मी?
असं काहीतरी चालूच असतं. आज मी हेल्प केली नाही, पण मी काहीतरी कामच करत होतो थोडंसं. लवकरच आता एक व्हिडिओ पडणार आहे, तुम्ही बघा.
पडणार
<laughs> व्हिडिओ पडणार आहे यूट्यूबला, बघा सर्वांनी. बाय.
पडताना बघा. तर संध्याकाळच्या जेवणासाठी आहे आज साबुदाणा वडा, आमटी, दही आणि मूवी.
खूप छान झालाय साबुदाणा वडा, जर मस्त बनवलाय क्षितिजाने.
आणि मी हा हा माझा फर्स्ट ट्राय आहे. मी साबुदाणा वडा बनव फर्स्ट टाईम बनवला आहे आणि तो छान झाला आहे, त्यामुळे मी खुश आहे. आता मी खाते. चलो then भेटूयात आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
Bye guys.